नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, या जगात अनेक चमत्कार करणाऱ्या व्यक्ती आपण पाहतो. कोणी दुसऱ्याच्या मनातील ओळखतो, कोणी जळत्या निखाऱ्यावरून चालतो, कोणी पाण्यावरून चालतो, कोणी अचानक गायब होऊन दुसऱ्याच ठिकाणी प्रकट होतो, कोणी आपल्याला हवी असलेली वस्तू हवेतून काढून देतो, तर काही जण बोलेल ते शब्द लगेच सत्य होतात. काहींचे शाप व आशीर्वाद पण सत्य होतात, तर काही जण नुसता चेहरा पाहून कोणाच्याही मनातील ओळखतात, त्याचा संपूर्ण भूतकाळ आणि भविष्यकाळ सांगतात. फ्रेंड्स, या अलौकिक शक्ती या विभूतींना प्राप्त होतात. या सर्वांचं कारण एकच आहे, निर्विचार मन. त्यालाच इंग्रजीमध्ये Zero Thoughts म्हणतात. फ्रेंड्स, आपल्या अंतर्मनाची शक्ती प्रचंड आहे. या शक्तीसाठी काहीही अशक्य नाही. अशक्य ते शक्य आणि असाध्य ते साध्य करण्याची ताकद आहे आपल्या अंतर्मनात. मात्र या महाप्रचंड शक्तीसाठी अंतर्मनात कोणतीही गोष्ट पाठवण्यासाठी आपल्याला आवश्यकता आहे झिरो थॉटची, विचारशून्य अवस्थेची. त्राटक, प्राणायाम आणि ध्यान या योगक्रिया नित्यनेमाने काही वर्ष केल्या की ही अवस्था प्राप्त होते. या अवस्थेत माणूसच भगवान होतो. मनातील सर्व फालतू विचार नष्ट झाले की अशा या विचारशून्य अवस्थेतील मनात आपण जो काही विचार सोडतो तो विचार तात्काळ सत्य होतो. त्यामुळे माणूस निरनिराळे चमत्कार करून दाखवू शकतो. पूर्वीच्या काळात अनेक साधू मुनी, ऋषी, अवतारी पुरुष अनेक अतर्क्य वाटणाऱ्या गोष्टी अनेक चमत्कार करून दाखवत होते. त्याचे कारण हे विचारशून्य मन हेच. अनेक हजार वर्ष वर्ष ते एकाच जागेवर बसून तपश्चर्या करायचे. अनेक वर्ष त्यांना तहान भूक पण लागत नसे. त्याचे कारण हे त्यांचे निर्विचार मन हेच आहे. फ्रेंड्स, ही मन विचारशून्य करण्याची अवस्था जर तपश्चर्या करून तुम्ही जरी प्राप्त करून घेतली तरी तुम्हीही ते सर्व चमत्कार करू शकता. तुम्हीही दुसऱ्याच्या मनात काय चाललेलं आहे हे सांगू शकता. तुम्हीही अन्न पाण्याशिवाय पुष्कळ दिवस जगू शकता, विस्तवावरून चालू शकता.
कोणी तुमच्याकडे काहीही मागितले तरी त्याला लगेच तुम्ही काढून देऊ शकता. तुम्ही कोणालाही दिलेले शाप आणि आशीर्वादही सत्य होतील. इतकेच काय, तुम्ही कितीही आजारी माणसाला नुसत्या शब्दाने बरे करू शकता. काहीही, अगदी कोणतीही अशक्य असणारी गोष्ट तुम्ही सहज शक्य करून दाखवू शकता. फ्रेंड्स, यासाठी आवश्यकता आहे निर्विचार मनाची, झिरो थॉट्सची. आपल्या अंतर्मनाची शक्ती आपण ज्या बाह्यमनाने सतत विचार करतो त्या बाह्यमनाच्या 90% आहे. त्यामुळे या 90% शक्तीच्या अंतर्मनात जो काही एक प्रबळ विचार जातो तो अंतर्मनाच्या या प्रचंड शक्तीमुळे तात्काळ सत्य होतो. मात्र अंतर्मनात कोणताही विचार पाठवण्याच्या मार्गातील आपले बाह्यमन हा प्रमुख अडथळा आहे. आपले बाह्यमन सतत कोणता ना कोणता तरी विचार करतच असते. साधारणतः दिवसाला आपल्या बाह्यमनात 65,000 ते 70,000 विचार येतात. बाह्यमनातील हे विचार थांबवून हे विचार जेव्हा आपण शून्य करू शकू तेव्हाच आपण जाणीवपूर्वक अंतर्मनात एखादा बलवान विचार पाठवू शकू. तो पण एका वेळी एकच. त्याच्याच पाठोपाठ लगेच दुसरा विचार तुमच्या बाह्यमनात आला तर पहिला विचार पण दुर्बळ होतो. त्यामुळे जेव्हा पहिला एखादा बलवान विचार तुम्ही तुमच्या अंतर्मनात पाठवाल तेव्हा त्यानंतर काही काळ तरी तुम्ही तुमच्या बाह्यमनात कोणताही विचार न येऊ देता बाह्यमन विचारशून्य अवस्थेत ठेवणे आवश्यक असते. फ्रेंड्स, यासाठी गरज आहे प्रामाणिक प्रयत्नांची. तुम्हीही त्राटक, प्राणायाम आणि ध्यान या क्रिया रोज करून मन निर्विचार करण्याची, मन शून्य अवस्थेमध्ये नेण्याची कला जर अवगत करून घेतलीत तर तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व चमत्कार अगदी सहज करू शकाल. कारण फ्रेंड्स, आपल्या अंतर्मनाची शक्ती अतिप्रचंड आहे. या सर्व शक्ती आपल्या शरीरातच लपलेल्या आहेत. आवश्यकता आहे प्रामाणिक प्रयत्न करून विचारशून्य म्हणजे Zero Thoughts अवस्था प्राप्त करून घेऊन या शक्तींचा वापर करण्याची. त्राटक, प्राणायाम व ध्यान ही त्याची चावी आहे. ही चावी तुम्हाला विचारशून्य अवस्था प्राप्त करून देऊ शकते. तुम्ही हवे ते चमत्कार करू शकता. अशक्य ते शक्य आणि असाध्य ते साध्य करू शकता. फ्रेंड्स, प्रयत्न करून पहा.
आणि कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्याबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.